प्रश्नांच्या मुळाशी जाणारी पत्रकारिता महत्वाची, असं प्रतिपादन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं.
सोलापूरला पत्रकारितेचा मोठा इतिहास आहे आणि वारसा आहे. पत्रकार अभ्यास करून सखोल पद्धतीनं प्रश्न मांडतात. विविध प्रश्नांच्या मुळाशी जाणारी पत्रकारिता ही आज महत्वाची आहे. यामुळे प्रश्न मार्गी लागतात. विकासाला पूरक असं काम पत्रकारितेतून घडतं, असं प्रतिपादन महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं. मंगळवारी श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहात ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी अविनाश व्यंकटेश कुलकर्णी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा पहिला आदर्श पत्रकार पुरस्कार दैनिक संचारचे वरिष्ठ उपसंपादक प्रशांत जोशी यांना महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ विचारवंत रवींद्र मोकाशी, कुलकर्णी यांच्या पत्नी नीता कुलकर्णी, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, खजिनदार किरण बनसोडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. रोख रक्कम, सन्मानपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
परंतु मला विशेषतः वाटतं की म्हणजे आपले आता काही माझा 2-3 महिन्याचाच अनुभव आहे आपल्याबरोबर, तर बरेचसे प्रश्न असतात की अभ्यास करून करा. बऱ्याच वेळा मी असं जाणवतं की पत्रकार ते विषय समजलेला नसतो किंवा प्रश्न काय विचारला पाहिजे अधिकाऱ्याला किंवा राजकारण्यांना किंवा म्हणजे जे कोणी ॲडमिनिस्ट्रेटर आहे, ते अल्टिमेटली आपल्याकडे कसं असतं की जजला तुम्ही प्रश्न विचारू शकत नाही. आपल्याकडे हे दोनच मग राहिले, एक तर पॉलिटिशियन असतील, लोकप्रतिनिधी किंवा मग अधिकारी जे आपल्या जनरल पॉप्युलेशनमध्ये ज्या लाईफवर इम्पॅक्ट करतात. तर बऱ्याच वेळा कसं होतं की बरेचसे पत्रकार आता जे नवीन वगैरे असतात त्यांना ते बऱ्याच वेळा ते विषयाच्या खोलीत न जाताच सुपरफिशियल प्रश्न विचारतात. मला बऱ्याच जाणवतं की जे जुनी पत्रकारांना एक्झॅक्टली काय विचारलं पाहिजे, म्हणजे कुठला अडचणीचा प्रश्न कुठला आहे, यात म्हणजे मुळाशी जाणारा प्रॉब्लेम कुठला आहे, तशी जोशी साहेबांची खासियत आहे की म्हणजे एक्झॅक्टली हे झालं का, याच्यामध्ये हे हा इश्यू आहे आणि याच्यात हे केलं का, सगळ्यात म्हणजे कळीचा मुद्दा काय त्या विषयामधलं, हेच कळणं सगळ्यात महत्त्वाचं मला वाटते पत्रकारितेमध्ये, की म्हणजे कुठला प्रश्न विचारल्यानंतर तो कदाचित सॉल्व्ह होईल.